राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठवाडा पाणी टंचाईबाबत विभागीय आयुक्त कार्यालय येथे घेतलेला आढावा बैठक वांझोटी ठरली असल्याची टीका बैठकीनंतर माध्यमांशी प्रतिक्रिया देताना शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. सदरील बैठकीत मराठवाडा पाणी टंचाईबाबत मूलभूत असा कोणताही निर्णय घेतला गेला नाही, फक्त टाइमपास करण्यासाठी ही बैठक नियोजित केली होती का, असा प्रश्न यावेळी अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे.
बैठक ही वांझोटी बैठक होती. कोणते निर्णय या बैठकीतून झाले नाही. फक्त काय काय झालेलं आहे वेगवेगळ्या कलेक्टरांकडून आढावा घेतला पाहिजे. स्ट्रक्चरल ज्याला म्हणता येईल असं कोणताही निर्णय झालेला नाही. उलट सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते टँकरच्या विषयी, टँकरच्या प्रोसेसविषयी, त्याचंसुद्धा समाधान झालं नाही. एक विरोधी पक्षनेता म्हणून मी अनेक गावात जलजीवन योजनेच्या योजना पाणीपुरवठ्याच्या पूर्ण होत असताना वीज बिलाअभावी या योजना सुरू होऊ शकलेल्या नाही, कारण जुनी थकबाकी भरल्याशिवाय नवीन योजनेला कनेक्शन मिळत नाही अशा प्रकारची स्थिती असल्यामुळे मी ती एक मागणी केलेली. त्यांनी आदेश दिले, परंतु अशा आदेशावर काही होत नाही, त्याला सरकारचा आदेश काढावा लागेल, कारण थकबाकी भरल्याशिवाय नवीन कनेक्शन देता येत नाही अशा प्रकारचा नियम आहे. थातूर मातूर उत्तराने काही प्रश्न सुटत नसतात. भूजल पातळीचा मुद्दा आहे, वेगवेगळ्या जलसाठे किती आहे हे मुद्दे कोणालाही काही सांगता आलेलं नाही. बी बियाण्याचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. मला असं वाटतं ही बैठक फक्त एक टाइमपास स्वरूपाची होती असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही जो गेल कंपनीचा आरोप केला होता त्या आरोपाला उत्तर देताना ते बैठक कशामुळे घेतली?
बैठक घेतली पाणी टंचाईच्या संदर्भात, परंतु पाणी टंचाईच्या संदर्भात बैठक घेत असताना आता संभाजीनगरच्या सुद्धा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. 8 दिवसाला पाणी येतं, 100-150 टँकर इथं लागत आहेत. पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम अतिशय संथ गतीनं चालू आहे. ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टँकरची आवश्यकता आहे. तहसील.